अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू झाली असून प्रचाराचा जोरही वाढू लागला आहे. मात्र जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका कधी जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष वेधून आहे. दरम्यान माणगाव तालुका हातकणंगले येथील बौद्ध समाजाचे माजी अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार शिंगे हे रुई जिल्हा परिषद मतदार भाजपाच्या उमेदवारीसाठी उत्सुक असून त्यांनी आघाडीचा प्रचार सुरू केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा राज्यभर उडू लागला आहे. मात्र जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका कधी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान मतदारसंघ निहाय इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी पक्की समजून प्रचाराचा जोरही वाढवला आहे. माणगाव तालुका हातकणंगले येथील बौद्ध समाजाचे माजी अध्यक्ष, सामाजिक आणि आंबेडकर चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते नंदकुमार शिंगे हेही भारतीय जनता पार्टी पक्षाकडून रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशरावजी आवाडे, आमदार राहुल आवाडे, ज्येष्ठ नेते जिनगोंडा पाटील, माजी सरपंच अनिल पाटील, विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी मला कामाला लागा अशा सूचना दिल्या असल्याचेही त्यांनी सांगितले. आवाडे घराण्याशी एकनिष्ठ असणारे नंदकुमार शिंगे यांच्या विजयासाठी IY Mulla sir, माजी सरपंच अनिल पाटील, याकूब मुल्ला सर, उपसरपंच विद्या जोग, अख्तर भालदार, अमोल मगदूम, अनिल जगदाळे, अविनाश माने, अभिजित घोरपडे, बाजीराव घोरपडे, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील मन्ने, रानूजी जोग, सुनील चव्हाण, बाळासो कांबळे, मुरलीधर कांबळे, शशिकांत कांबळे, अमर जमादार, अरुण शिंगे, रोहित गवळी, प्रदीप बिराजे, हेमंत कांबळे, बाबासो कांबळे, सुरेश गवळी, भिकाजी शिंगे, अमर कांबळे, साताप्पा बिराजे, नेमिनाथ मगदूम, राजू संधी, आकाश शिंगे, नितीन गवळी, राजू शिंगे आदींनी प्रचारात उडी घेतलेली दिसून येत आहे. दरम्यान आज संभाव्य उमेदवार नंदकुमार शिंगे यांच्याशी महामीडियाचे प्रतिनिधी रोहन देसाई यांनी केलेली बातचीत पाहूया.
सध्या राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागलेले आहे. या निवडणुकांच्या माध्यमातून इच्छुकांनी आपल्या पायाला भिंगरी बांधत प्रचाराचा वेग वाढवलेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षणासंदर्भात जरी सुप्रीम कोर्टामध्ये याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केली असली तरी जे आरक्षण पडलेलं आहे ते आरक्षण ग्राह्य धरून इच्छुकांनी आपल्या प्रचाराचा वेगही वाढवलेला आहे. सध्या आपण रुई मतदारसंघातील, रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील ऐतिहासिक माणगाव या नगरीमध्ये आहोत. माणगाव नगरीच्या बौद्ध समाजाचे माजी अध्यक्ष आणि भाजपकडून इच्छुक असलेले नंदकुमार शिंगे आज आपल्या mahamedia24 सोबत बोलण्यासाठी या ठिकाणी आहेत. प्रथमतः मी शिंगे साहेबांचं महामीडियामध्ये स्वागत करतो. आपण रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवू इच्छिता. आपण नेमकं कोणतं विजन घेऊन या मतदारसंघासाठी डोळ्यासमोर विजन ठेवून निवडणूक लढवू इच्छिता?
मी सुरुवातीपासून आमचे नेते प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली गेली 40 वर्ष एकनिष्ठपणे काम करीत आहे. त्यानंतर दादा असतील, राहुल साहेब असतील, त्यांच्या निवडणुकीसाठी संपूर्ण बहुसमाजाच्या वतीनं आम्ही त्यांचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी सध्या रुई जिल्हा परिषदच्या माध्यमातून निवडणुकीसाठी इच्छुक आहे. त्यासाठी मी माणगाव या ऐतिहासिक भूमीमधून निवडणुकीसाठी उभा आहे, कारण माणगाव या ऐतिहासिक गाव आहे आणि माणगावलाच तिकीट मिळावी ही प्रकाशांना किंवा राहुल साहेब, आमचे नेते जिना काका, राजू मगदूम, आमचे डेप्युटी सरपंच विद्या जोग, तसेच सर्व आमचे ग्रामपंचायतचे सदस्य या कामासाठी अगदी जोरदारपणे प्रयत्न करत आहेत. कारण माणगाव हे ऐतिहासिक आहे आणि या माणगाव या ऐतिहासिकासाठी राष्ट्रीय स्मारकाचा प्रश्न असेल किंवा गावातील अनेक प्रश्न असतील, त्यासाठी राजू मगदूम यांच्या माध्यमातून मी ही कामे पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी गावातील सर्व अनिल पाटील असतील, सर्व आमची टीम यासाठी झटत आहे. आणि खरोखरच मला अभिमान वाटतो की मी प्रकाश अण्णा यांच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली काम करीत आहे आणि त्यांनी जे निर्णय देतील त्या निर्णयाला मान देऊन मी त्यांच्याशी एकनिष्ठपणे काम करणार आहे. आणि मी इथून पुढे देखील गावातील कोणतेही काम असू दे, राजू मगदूम यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि त्यांनी देखील आम्हाला ठोसपणे सांगितलेलं आहे, राहुल साहेबांनी आणि राजू मगदूम यांनी माणगाव या ऐतिहासिक भूमीमधून आम्ही उमेदवारी देणार आहे आणि मलाच मिळेल अशी मला आशा आहे.
निवृत्त सरकारी कर्मचारी आहात. या माणगाव सोबत इतर गावांच्या मध्ये विकास कामांच्या माध्यमातून आपण नेमकं काय योजना आपल्या डोक्यात आहे?
साहेब, महायुतीमधील आमचे खासदार धैर्यशील माने साहेब, अशोकराव माने बापू, त्यानंतर आमचे लोकप्रिय आमदार राहुल साहेब, प्रकाश अण्णा आणि आमचे कार्यसम्राट सरपंच राजू मगदूम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करीत आहे आणि त्यांच्या माध्यमातून कामे भरपूर होत आहेत. तरी देखील जे काही काम राहिले असतील ते आम्ही स्वतः त्यांच्या मागे लागून या भागाचा कायापालट करण्याचा मी प्रयत्न करीन.
नंदकुमार शिंगे साहेब म्हणतायत की नेत्यांचा आदेश आलेला आहे की कामाला लागा, मात्र अद्याप ही कोणत्याही पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नाही. बघू नंदू शिंगे साहेब काय म्हणतात.
आमचे नेते प्रकाश अण्णा व राहुल साहेब यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, तुम्ही कामाला लागा. त्यांचा आदेश शीर्षस्थान मानून मी रुई आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेचा विश्वासास पात्र राहून त्यांचं कामं करण्याचा मी अगदी कठोर प्रयत्न करीन, एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि त्यांचा विश्वास कसा माझ्यावर राहील या पद्धतीनं मी अगदी कटिबद्ध राहून मी अगदी त्यांचं काम पूर्णपणे करण्याच्या तयारीत आहे. तरी मला सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.
नंदकुमार शिंगे साहेब म्हणतायत की नेत्यांचा आदेश आलेला आहे की कामाला लागा, मात्र अद्याप ही कोणत्याही पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नाही. बघू नंदू शिंगे साहेब काय म्हणतात.
आमचे नेते प्रकाश अण्णा व राहुल साहेब यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, तुम्ही कामाला लागा. त्यांचा आदेश शीर्षस्थान मानून मी रुई आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेचा विश्वासास पात्र राहून त्यांचं कामं करण्याचा मी अगदी कठोर प्रयत्न करीन, एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि त्यांचा विश्वास कसा माझ्यावर राहील या पद्धतीनं मी अगदी कटिबद्ध राहून मी अगदी त्यांचं काम पूर्णपणे करण्याच्या तयारीत आहे. तरी मला सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.
इच्छुक उमेदवार नंदकुमार शिंगे यांच्या समर्थनार्थ मानगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील चव्हाण हे देखील आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. नेमकी आपली भूमिका काय म्हणतात बघूया.
या ठिकाणी आमचे मित्र आंबेडकर चळवळीतील एक खंदा कार्यकर्ता नंदकुमार शिंगे यांच्या उमेदवारीसाठी रुई जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढी गावं आहेत त्या गावामधील बौद्ध समाजातील प्रमुख कार्यकर्ते यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांना जर तिकीट मिळाले तर ते अतिशय एक वेगवेगळ्या चळवळीमध्ये काम करणारे व्यक्ती आहे. परवा हत्तीचं जे आंदोलन झालं त्यामध्ये पुढाकार होता. मराठा आरक्षणामध्ये त्यांचा पुढाकार होता. गावामध्ये जे काही तंटे होते त्यामध्ये हिराळीनं भाग घेऊन समस्याने प्रत्येकाला न्याय देण्याचं काम ते करत असतात. रुई मतदारसंघामध्ये त्यांची चांगली ओळख आहे आणि ते आदरणीय आमचे नेते प्रकाश आवाडे यांचे खंदे समर्थक आहेत. कोणतेही संकट असू दे किंवा सुखाचा कार्यक्रम असू दे, ते अतिशय अण्णांच्या पाठीशी सावलीसारखे असतात. बौद्ध समाजामध्ये सुद्धा सर्वांच्या कामामध्ये हिराळीनं भाग घेत असतात. त्यामुळं त्यांना जर तिकीट मिळाले तर त्यांचा विजय हा निश्चित आहे आणि जास्त कष्ट करावं लागणार नाही आणि आंबेडकर चळवळीतले व्यक्ती असल्यामुळं हा विजय त्यांचा निश्चित असेल असं मी म्हणतो.
निवडणुकांची बिगुल जरी वाजू लागले असले तरी इच्छुक उमेदवार मात्र आपल्या पायाला भिंगरी लावून नेत्यांचा आदेश आहे असे सांगून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. आज आपण रुई मतदारसंघातील मानगाव या गावामध्ये भाजपचे इच्छुक उमेदवार नंदकुमार शिंगे यांच्यासोबत बातचीत केली. अजूनही आपण उमेदवारांच्या मुलाखती यापुढे प्रसिद्ध करणार आहोत. धन्यवाद.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24 सदैव तत्पर.